सरिताची नणंद रितूने आज मला पावभाजी खायची आहे अशी ऑर्डर सोडल्याबरोबर सरिता आपल्या नंदेसाठी पावभाजी करू लागली. सोबतच तिने बासुंदी सुद्धा बनवली होती. पावभाजी तयार झाल्यानंतर सरिताने पावभाजीवर तूप आणि कोथिंबीर टाकली. मग प्लेटच्या एका बाजूला कापलेला कांदा आणि लिंबू ठेवून सजवलेली प्लेट घेऊन सरिता आपल्या नंदेला देण्यासाठी तिच्या रूममध्ये गेली. तेव्हा नाश्त्याची प्लेट आपल्या हातामध्ये घेताच रितू म्हणाली, वहिनी तू किती चविष्ट जेवण बनवतेस, चल तू सुद्धा माझ्यासोबत गरमागरम पावभाजी खा. तेव्हा सरिता म्हणाली, अगं रितू नको, अजून खूप कामे आहेत, मी नंतर खाऊन घेईन. रितूने हट्टच केला, त्यामुळे सरिता तिच्या बाजूला बसून पावभाजी खाऊ लागली. रितू आणि सरिता दोघी जणी बाजूला बसून पावभाजी खात होत्या. तेवढ्यातच सासूबाई बाजारातून घरी आल्या. सरिताला अशी बसलेली पाहताच सासूबाई म्हणाल्या, अगं सुनबाई तू इथे बसून खात आहेस? तेव्हा रितू लगेच म्हणाली, आई वहिनीला खाऊ दे, वहिनी नेहमीच धावपळ करत असते, त्यामुळे तिला शांतपणे बसून खायला वेळच मिळत नाही आणि एवढं सर्व जेवण बनवल्यानंतर सुद्धा तिला थंड जेवण खावा खायला लागते. तेव्हा सासूबाई तोंड वाकडं करून तिथून निघून गेल्या. त्या रात्री सरिता झोपली होती तेव्हा अचानकपणे फोनची रिंग वाजली. सविताने फोन उचलला तेव्हा समोरून तिची लहान बहीण लतिका रडतच म्हणाली, ताई, आई आपल्याला सोडून गेली आहे, तू लगेचच घरी ये. आपल्या बहिणीचे असे बोलणे ऐकताच तिला धक्काच बसला आणि ती गोंधळून गेली. आता पुढे काय करावे तिला काही सुचत नव्हते. शेवटी तिने आपल्या बाजूला झोपलेल्या गौरवला उठवले आणि दोघेही लगेचच सरिताच्या माहेरी जाण्यासाठी निघाले. एका भाड्याच्या घरामध्ये सरिताची आई आणि बहीण राहत होत्या. सात वर्षापूर्वी सरिताच्या बाबांचे कॅन्सरच्या आजाराने निधन झाले होते. त्यांच्यावर उपचार करण्यासाठी त्यांना राहते घर सुद्धा विकावे लागले होते. त्यामुळे सरिता आपली छोटी बहीण आणि आईसोबत एका भाड्याच्या घरात राहण्यासाठी आली होती. पण तरी सुद्धा तिच्या बाबांचा जीव वाचला नाही. मोठ्या मुश्किलीने सरिता नोकरी करून आपल्या कुटुंबाचा सांभाळ करत होती. सरिताची आई सुद्धा छोटं मोठं काम करत असायची. हळूहळू असेच दिवस निघून गेले आणि एक दिवस सरितासाठी गौरवचे नाते आले. तेव्हा तिच्या आईने तिचे लग्न करून दिले. सरिताचे लग्न झाल्यामुळे आता त्या भाड्याच्या घरामध्ये तिची आई आणि छोटी बहीण दोघीच राहत होत्या. सरिताची छोटी बहीण लतिका कॉलेजमध्ये शिकत होती, पण आता तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. गौरव सुद्धा आता खूप परेशान होता. तो विचार करत होता की लतिका आता एकटी कशी राहील. शेवटी आईचे तेरावे झाल्यानंतर तिने एक निर्णय घेतला की लतिकाला आपल्या सोबत घरी घेऊन जाऊया. तेव्हा सरिताने आपल्या सासूबाईंना फोन केला आणि याविषयी माहिती दिली. तेव्हा सासूबाईंनी मनाई केली, परंतु ती आपल्या बहिणीला एकटं कशी सोडू शकत होती. त्यामुळे ती लतिकाला बरोबर घेऊन आपल्या सासरी पोहोचली. तेव्हा सरिताची सासू उभी होती. ती रागातच म्हणाली, सुनबाई, मी माझ्या घरामध्ये तुझ्या बहिणीसाठी कोणते अनाथाश्रम उघडून ठेवलेले नाही. तू लतिकाला माझ्या घरात ठेवू शकत नाहीस.
तुझी आई कंगाल होऊन मेली आहे, तर तुझ्या बहिणीचा ओझा आम्ही थोडी ना उचलू. तुझी आई काही संपत्ती सोडून गेली असती तर मी विचार केला असता. अरे बाळा, तुझी बायको अशीच ऐकली नाही तर हिचं सामान सुद्धा घराबाहेर फेकून दे, असं बोलत सासूबाईंनी लतिकाची बॅग उचलून बाहेर फेकून दिली. तेव्हा सरिताला खूपच वाईट वाटले. ती म्हणाली, आई, हे घर फक्त तुमचंच आहे का? माझं नाही का? मी दोन वर्षापूर्वी या घरात आली आहे. या घराप्रती मी माझं प्रत्येक कर्तव्य निभावलं आहे. तुमची खूप काळजी घेतली. रितूला तर माझी बहीण समजून तिच्यावर प्रेम केलं. आणि आज जेव्हा कठीण परिस्थिती आली तर तुम्ही अगदी सहज म्हणत आहात की हे घर फक्त माझं आहे. मला माहित आहे की तुमचं हे घर कोणतं अनाथाश्रम नाही आहे, पण माझी बहीण सुद्धा अनाथ नाही आहे. तिची ताई आणि भाऊजी या जगामध्ये आहेत, मग ती अनाथ कशी होऊ शकते? हे घर तुमचं आहे तसंच माझं सुद्धा आहे आणि माझी बहीण माझी जबाबदारी आहे. त्यामुळे मी तिला माझ्यासोबत का ठेवू शकत नाही? जर रितू आमच्यासोबत राहू शकते तर माझी बहीण आमच्यासोबत का राहू शकत नाही? यामध्ये चुकीचं काय आहे? तेव्हा सरिताच्या सासूबाई कावेरीताई रागातच म्हणाल्या, तू या घरची सून आहेस, त्यामुळे तुझी बहीण या घराची कोणीही लागत नाही, त्यामुळे ती इथे राहणार नाही. तेव्हा सरिताची नणंद रितू आपल्या आईला समजावत म्हणाली, आई, तू हे काय बोलत आहेस? बहिणीची बहीण कुठे जाईल? लतिका किती चांगली आहे, तिला इथेच राहू दे ना. गौरव सुद्धा आपल्या आईला समजावत म्हणाला, आई, लतिकाला आमच्याशिवाय दुसरं कोण आहे हे तुलाही माहित आहे, तरी सुद्धा तू अशी का बोलत आहेस? अगोदरच ती तिच्या आईच्या जाण्याने पूर्णपणे तुटून गेली आहे. अशा परिस्थितीत तिला आधार द्यायला हवा. तू तर आई आहेस ना, तुला लतिकाची अवस्था समजत नाही का? कावेरीताई रागातच म्हणाल्या, मी माझ्या मुलांची आई आहे. सर्व जगाच्या मुलांचा ठेका मी घेतलेला नाही. तू तुझ्या बायकोला समजव, जर तिने माझी गोष्ट मान्य केली नाही तर ती सुद्धा या घरातून जाऊ शकते. सासूचे असे रूप पाहून सरिता हैराण झाली होती. तिचे लग्न झाल्यापासून आपल्या सासूबाईंबरोबरचं प्रेमळ नातं अजून दृढ करण्यासाठी ती सासूबाईंची प्रत्येक गोष्ट मान्य करत होती. आपल्या सासूबाईंची काळजी घेण्यासाठी ती दिवस रात्र कोणतीही वेळ पाहत नव्हती आणि आज त्याच सासू तिला सांगत होत्या की हे घर तुझं नाही आहे. तेव्हा सरिताला आपले अश्रू अनावर झाले आणि ती रडतच म्हणाली, ठीक आहे आई, जर तुम्हाला असे वाटते की हे घर माझं नाही, या घरामध्ये मला एवढा सुद्धा अधिकार नाही की मी माझ्या बहिणीला माझ्यासोबत ठेवू शकेल, तर मी सुद्धा हे घर सोडून जात आहे. आम्ही दोघी बहिणी कुठेही जाऊन राहू. मी स्वावलंबी आहे.
मी माझ्या बहिणीची काळजी कुठेही राहून घेऊ शकते. मी माझं काही सामान घेते. एवढं बोलून ती आपल्या डोळ्यातील अश्रू पुसत घराच्या आतमध्ये जाऊ लागली. तेव्हा गौरव म्हणाला, एक मिनिट सरिता, तू अशा प्रकारे कोणताही निर्णय एकटी घेऊ शकत नाहीस. भले हे घर आईचं आहे, परंतु तू तर माझी बायको आहेस ना, त्यामुळे माझी बायको जिथे राहील मी सुद्धा तिथेच राहीन. आई, तू सरिताला या घरामध्ये ठेवत नाहीस तर मी सुद्धा सरिता बरोबर हे घर सोडून जात आहे. तेव्हा रितू म्हणाली, दादा वहिनी तुम्ही मला हवे आहात, त्यामुळे मी तुम्हा लोकांसोबतच येईन. आईला तिच्या घरामध्ये घरासोबत राहू द्या, तिला घरामध्ये लोकांची गरज नाही आहे, तिला तर फक्त आपलं घर प्रिय आहे. असं बोलताना ती खूपच दुःखी झाली होती. आपल्या मुलीचे असे बोलणे ऐकल्याबरोबर कावेरीताई हतबल झाल्या होत्या की आपली मुलगी हे काय बोलत आहे. तेव्हा कावेरीताई रागातच जोरात ओरडल्या आणि म्हणाल्या, मी तुम्हा लोकांना घरातून बाहेर थोडीच काढत आहे. मी फक्त सुनबाईच्या बहिणीला ह्या घरात ठेवण्यासाठी विरोध करत आहे. तेव्हा गौरव, सविता आणि रितू तिघेही एकमेकांचा हात पकडत एका सुरात म्हणाले, जर लतिका ह्या घरात राहणार नसेल तर आम्ही सुद्धा या घरात राहणार नाही. आई, तू माणसा माणसांमध्ये भेदभाव करत असशील, परंतु आमच्यासाठी आम्ही ज्या प्रकारे एकमेकांना आधार देतो त्या प्रकारे आम्ही लतिकाला सुद्धा आधार देणार आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही लतिकाला एकटी सोडणार नाही. ते तिघेही आता एकत्र उभे राहिले होते, त्यामुळे कावेरीताईंना घाम फुटला होता. एका लतिकामुळे कावेरीताईंची सर्व मुले त्यांना सोडून जाण्यासाठी तयार झाली होती. तेव्हा लतिका जी आतापर्यंत शांतपणे उभी राहून सर्व काही ऐकत होती आणि रडत होती, ती रडतच म्हणाली, ताई, भाऊजी आणि रितू, तुम्हा सर्वांना माझ्यासाठी घर सोडण्याची गरज नाही. मी कुठेही हॉस्टेलमध्ये राहू शकते. ताई, तू माझ्यामुळे तुझं घर तोडू नकोस. भाऊजी, मला माहीत आहे की आई नसण्याचं काय दुःख असते. अगोदर आम्ही आमच्या बाबांना गमावले आणि आता आईला सुद्धा गमावून बसलो आहोत. त्यामुळे मला असेच वाटते की जे दुःख मला झेलावे लागले आहे ते दुःख दुसऱ्या कोणालाही झेलावे लागू नये. जर तुम्ही लोकांनी माझ्या प्रेमाखातर हे पाऊल उचलले तर तुम्ही सर्व आईच्या प्रेमापासून वंचित राहाल. आणि ह्या जगात सर्वात किमती म्हणजे आई-बाबांचं प्रेम. आपण पैशाच्या जोरावर कोणतीही गोष्ट सहजरित्या मिळवू शकतो, परंतु आई-बाबांचे निस्वार्थ प्रेम आपल्याला कुठेही मिळणार नाही. मी इथून निघून जाते. त्यानंतर लतिका कावेरीताईंसमोर हात जोडून म्हणते, आई, माझ्या ताईला माफ करा. माझ्यामुळे माझी ताई थोडी भावूक झाली होती आणि त्यामुळेच ती तुमच्या विरोधात उभी राहिली. हे घर तुमचं आहे आणि ही मुलं सुद्धा तुमचीच आहेत. तुम्ही त्यांच्याबरोबर प्रेमाने राहा. मी कोण आहे? मी तर कोणीच नाही. त्यामुळे खरंच मला इथे राहण्याचा कोणताच अधिकार नाही. मग रितूकडे पाहत लतिका म्हणाली, रितू, मला खूप चांगले वाटले की तू माझा एवढा विचार केलास, परंतु आईच्या प्रेमापेक्षा दुसरी कोणतीच गोष्ट मोठी नसते. आता माझेच बघ, माझी आई नाही आहे, त्यामुळे मला कसे दारोदारी धक्के खात फिरावे लागते. एवढं बोलून लतिका आपली बॅग उचलून तिथून जाऊ लागली.
तेव्हा अचानक काय झाले माहीत नाही, कावेरीताई अगदी मोठ्या आवाजात म्हणाल्या, ए मुली थांब, खूपच मोठमोठ्या गोष्टी करून जात आहेस. अगं मला माहीत आहे की मी रागात येऊन म्हणाले की मी तुला या घरात ठेवणार नाही, आणि मी अशी म्हटल्याबरोबर माझी मुले सुद्धा माझ्या विरोधात उभी राहिली. तेव्हा खरंच मला राग आला होता की तुझ्यासाठी हे लोक माझा का विरोध करत आहेत, परंतु तू या लोकां अगोदरच माझ्या कुटुंबाचा विचार केलास आणि तू मला हे दाखवून दिलंस की मी या घरची मालकीण नाही तर एक आई आहे. माझ्या क्रूरतेने मी माझ्या मुलांना माझ्यापासून दूर ठेवणार होते, पण आज तुझ्या बोलण्याने मला समजले की मी जेव्हा या जगात नसेल तेव्हा माझी मुले मला आठवून किती रडतील. म्हणून जोपर्यंत मी या जगात आहे तोपर्यंत मी माझ्या मुलांना प्रेम देऊ शकते ना. आणि आजपासून माझी दोन मुले नाहीत तर चार मुले आहेत. सुनबाई आणि तू सुद्धा माझ्या मुलीप्रमाणेच आहात. आता तुम्हा दोघींचे आई बाबा ह्या जगात नाही आहेत, त्यामुळे तुम्हाला प्रेम देण्याची जबाबदारी सुद्धा माझीच आहे. मी माझ्यावर वाढलेल्या जबाबदारीचा विचार करत नव्हती, तर मी माझ्यावर एक प्रकारचे ओझे आले आहे असं समजत होते. लोक म्हणतात की महिलेचे हृदय खूप मोठे असते, परंतु मी मात्र संकुचित विचारांची बनली होती, त्यामुळे मी तसा विचार करून बोलत होती. त्यामुळे तू मला माफ कर. तेव्हा कावेरीताईंचे असे बोलणे ऐकून लतिका हैराण झाली होती की थोड्या वेळापूर्वी एवढं कटू शब्द बोलणाऱ्या कावेरीताई आता एवढ्या भावूक होऊन एवढ्या प्रेमाने कसं काय बोलू लागल्या. तेव्हा कावेरीताई आपल्या डोळ्यातून अश्रू पुसत म्हणाल्या, वेळेनुसार मी सुद्धा माझ्या आईबाबांना गमावले, पण माझी सासू कधीच माझ्याबरोबर प्रेमाने वागत नव्हती, त्यामुळे आईची अनुपस्थिती नेहमीच मला जाणवत असायची. आज तुझे बोलणे ऐकून मला असे वाटले की आज माझी सून त्याच जागी उभी आहे जिथे मी एकेकाळी उभी होती. त्यावेळी मला कोणीही प्रेम आणि आपुलकी दिली नाही आणि कालांतराने माझे वागणे सर्वांशी कठोर झाले. परंतु आज मी स्वतः त्या जागी उभी आहे जिथे मी आई बनून माझ्या सुनेला खूप प्रेम देऊ शकते. असे असताना सुद्धा मीच माझ्या सुनेला रडवत आहे. आता मला माझ्या चुकीची जाणीव झाली आहे, त्यामुळे मी फक्त एकच ठरवलं आहे की मी आजपासून कोणीही नाही, फक्त एक आई आहे आणि आजपासून तुम्ही लोक माझ्या बरोबर राहाल तेव्हा तुम्हाला फक्त माझ्या रूपात आईच दिसेल. एवढं बोलून कावेरीताईंनी लतिकाला मिठी मारली. तेव्हा लतिकाच्या डोळ्यातून झरझर अश्रू वाहू लागले. पाठीमागे उभी असलेली सरिता सुद्धा आपल्या सासूबाईंचे असे वागणे पाहून हैराण झाली होती, कारण तिच्या सासूबाईंच्या वागण्यात एवढा परिवर्तन होऊ शकतो असा विचार तिने स्वप्नात सुद्धा केला नव्हता. त्यामुळे सरिता एका जागी स्तब्धपणे उभी होती. सरिताला अशी उभी राहिलेली पाहिल्याबरोबर कावेरीताई तिला उद्देशून म्हणाल्या, तू अशीच उभी राहणार आहेस की इथे येऊन आईला मिठी मारणार आहेस? तेव्हा सरिता लगेच आई म्हणत कावेरीताईंजवळ गेली आणि त्यांना मिठी मारली. तेव्हा सर्वांच्याच डोळ्यात पाणी आले होते, पण सर्वच लोक खूप आनंदी होते, कारण कावेरीताईंना त्यांच्या चुकीची जाणीव झाली होती आणि आता त्या खऱ्या मनाने सर्व मुलांवर प्रेम करण्यासाठी तयार झाल्या होत्या.
मित्रांनो, हे आयुष्य असंच आहे. वेळेबरोबर आपल्या सोबत असणारी मोठी माणसे एक एक करून आपली साथ सोडून जातात. अशा परिस्थितीमध्ये घरात जे कोणी वडीलधारे असतील त्यांनी आपल्या इतर सर्व मुलांवर सारखे प्रेम करून सर्वांबरोबर आनंदाने राहायला हवे. कारण एक वेळ अशी सुद्धा येईल येऊन गेली असेल की त्यांनी सुद्धा आपल्या वडीलधाऱ्यांना गमावले असेल. तेव्हा त्यांना चांगल्या प्रकारे माहीत असेल की आपल्याच घरातील मोठ्या माणसांना गमावल्याचे दुःख काय असते. त्यामुळे प्रत्येक घरातील वयोवृद्ध माणसांनी कोणाबरोबरही भेदभाव न करता सर्वांना एक समान प्रेम देणे गरजेचे आहे. कारण शेवटी माणसांबरोबर काहीही जात नाही. त्यांच्यासोबत जर काही जात असेल तर चांगले कर्म, बाकी इतर त्याने जी काही संपत्ती, पैसा, अडका जे काही कमवलं आहे ते सर्व त्याला इथे सोडून जायचं आहे. हे प्रत्येकाने लक्षात ठेवणे गरजेचे आहे. असा विचार जर प्रत्येकानेच केला तर सर्व कुटुंब आनंदी व्हायला वेळ लागणार नाही. तर मित्र आणि मैत्रिणींनो, अपेक्षा आहे की तुम्हाला आजची कथा आवडली असेल. तुम्हाला जर काही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळला कळवा. तर भेटूया असेच नवीन कथांसह. धन्यवाद.